PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
मागण्या काय आहेत सांगा एकदा. मागण्या काय आहेत सांगा. इथं इथं पुढं बसा. बस खाली, बसा बसा खाली. सांगा.
पंचायत समिती, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या वतीने अनेक वेळा जिल्हा परिषदेतून आलेले 3 महिन्याचं वेतन असं मागणी अनेक वेळा केली पंचायत समितीला. नुसतं त्यांनी देतो करतो असे उडवडीची उत्तर दिले. एक तर ग्रामपंचायत कर्मचारी हातावली पोट आहेत, त्यांच्या मुलाबाळांच्या कुटुंबाच्या अतिशय वाईट परिस्थिती. 3-3 महिने जर पगार होत नसतील तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी 6-6 महिने किंवा 3-3 महिने जर पगार होत नाही, एक तर ग्रामपंचायतचे 2-2 महिने पगार नाही आणि शासनाचे आलेले पैसे जर आमच्या हक्काचे पैसे जर त्यांनी देण्यास टाळाटाळ केली आणि असा अनेक वेळ त्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची अशी उडवाडीची उत्तरं देऊन अतिशय बिकट परिस्थिती या ग्रामपंचायत कर्मचारी आलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या वतीने आज आम्ही बेमुदत संप पुकारलाय. जोपर्यंत आमचे पूर्ण आलेले वेतन ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, ही सर्वांना विनंती. आणि हे जोपर्यंत प्रशासन करत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी इथून उठणार नाही.
एक सांगा.